यश मिळो अथवा ना मिळो, काम करत राहावे, राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा सल्ला. राजस्थानचे राज्यपाल तथा फुलंब्रीचे माजी आमदार हरिभाऊ बागडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. बागडे यांच्या वाढदिवसानिमित्त हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. संघाचे काम करत असताना ज्या ठिकाणी कुणी काम करायला जात नव्हते अशा ठिकाणी काम करण्यासाठी जायचो. आधीपासून संघर्ष करण्याची सवय असल्याने यश येवो अथवा न येवो संघर्ष करत राहायचा, एक ना एक दिवस फळ मिळते, असा सल्ला राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी यावेळी दिला. यावेळी खासदार रावसाहेब दानवे, माजी समिती सभापती अनुराधा चव्हाण, राज्यमंत्री नामदेव गाडेकर, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाठ, राधाकिसान पठाडे, विजय औताडे, माजी महापौर बापू घडामोडे, अण्णा नवपते, जितेंद्र जैस्वाल, रामू शेळके, सर्जेराव मेटे, बाळासाहेब तांदळे, सांडू जाधव, सविता फुके, ऐश्वर्या गाडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विविध मान्यवरांनी बागडे यांना अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास गोपाळ वाघ, राम बनसोड, शिवाजी पाथरीकर, वाल्मिक जाधव, राजेंद्र टकले, इलियास शहा, गणेश राऊत, सुचित बोरसे, योगेश मिसाळ, अभिषेक गाडेकर, अनुराधा चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी अनुराधा चव्हाण, सुहास शिरसाठ, रावसाहेब दानवे यांची शुभेच्छापर भाषणे झाली, तर राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सत्काराला उत्तर दिले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.